मी इयत्ता दुसरीत शिकतो. आज शिवाजी महाराज यांची जयंती, त्याबद्दल मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही
तर आता हे साऊंडवर गाणं वाजत होते छत्रपती शिवाजी महाराजचे आणि त्यामुळं आता गाणे कॉपीराईट इश्यूमुळं स्ट्राईक येते व्हिडिओ, त्याच्यामुळं आवाज म्यूट केला आहे. बाकी पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये कळून जाईल कोणते गाणे वाजते. तर छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला व्हिडिओला सुरू करूया. आणि हा आहे तर आज 19 फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य संस्थापक यांची जयंती. तर आमच्या गल्लीतले चौथी पाचवीचे काही मुलं म्हटले की आज जयंती साजरी करायची. त्यांनी वर्गणी जमा केली, 1170 रुपयापर्यंत वर्गणी जमा झाली. त्यांना मार्गदर्शन पाहिजे होते, मग मी थोडी प्लॅनिंग करून दिली त्यांना. घरातील होम थिएटरवर गाणे लावले, नंतर मग आरतीची त्याची प्लॅनिंग करून दिली. हे आहेत आमच्या गल्लीतील आणि दुसऱ्या गल्लीतील काही मुलं. बाकी मग आता त्यांना आरतीची त्याची प्लॅनिंग करून दिली, प्रसाद आणून ठेवला, म्हणजे पेढे आणले होते प्रसाद म्हणून. आणि हा साऊंड आहे, म्हणजे आरतीसाठी आज DJ म्हणून हा तर आधी आहे, नंतरून अजून दोन साऊंड लावले असते, म्हणजे टोटल तीन करू जे स्पीकर आहे ते केले. मग शिवाजी महाराजांची आरती करायची वेळेस तर मी कपडे बदलले. आधी लहान लहान मुलांना आरती करायला सांगितली, नंतर मी आरती केली, नंतर आमच्या मम्मी पप्पाला आरती करायला सांगितली आणि नंतर गल्लीतल्या लोकांना आरती करायची सांगितली. बा, काय नाव तू?
विनय.
हां, चल म्हण, काय भाषण?
माझे नाव विनय आहे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विनय आहे. मी इयत्ता दुसरीत शिकतो. आज शिवाजी महाराज यांची जयंती, त्याबद्दल मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र. आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते व आईचे नाव जिजामाता होते. जिजामाता त्यांना बालपणी रामकृष्णाच्या गोष्टी सांगत होत्या.
बोल बोल, बरोबर बोल.
मोठे होऊन त्यांनी मुठभर मावळे जमवून अनेक किल्ले जिंकले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो.
वा.
जय हिंद.
जय महाराष्ट्र. जोरदार टाळ्या वाजवा सगळे. तुम्हाला त्या लहान मुलाचं भाषण कसं वाटलं? मला तर चांगलं वाटलं. तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर नक्की करा. आणि हा आहे आमचा होम थिएटर. सध्यापुरता साऊंड, आरती ते करायला यावरच गाणे वाजवले. काय सांगू तुम्हाला, माझ्या फोनचं नेट संपलं होतं. नंतर आमच्या मम्मीचं फोनचं नेट घेतलं, हॉटस्पॉट घेतलं, तेही काही वेळाने संपून गेलं. नंतर चुलत भाऊच्या नेटचं हॉटस्पॉट घेऊन गाणे वाजवले. तर ही होती आमच्या गल्लीतील शिवजयंती. तर ही होती आमच्या गल्लीतील शिवजयंती. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराज.